CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरखेड महागाव विधानसभेमध्ये भाजपामध्ये अनेकांचा प्रवेश, तालुक्याच्या राजकारण कलाटणी मिळण्याचे राजकीय विश्लेषकांचे संकेत. विदर्भ जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाने राजकीय समीकरण बदलणार असल्याचे संकेत राजकीय विश्लेषकांनी दिले आहेत. महागाव तालुक्यात अनेक गावांना पांदन रस्ते, शुद्ध पिण्याच्या पाण्याची समस्या, चांगल्या आरोग्य सुविधा मिळत नाहीत. 30 वर्षांपासून शेतकऱ्यांच्या शेतात 10 किलोमीटरही धरणाचे पाणी गेले नाही. वीज, घरकुल, निराधार, तालुक्यात वाढलेला भ्रष्टाचार, निकृष्ट रस्ते, शेतकरी, शेतमजूर, कामगार, अपंग नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता अनेक वेळा आंदोलन, रास्ता रोको केले. तालुक्यातील जनतेला सत्तेत राहूनच न्याय मिळू शकते. त्यामुळे तालुक्याच्या विकासासाठी जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे, सुदामजी खंदारे, विनोदराव शिंदे, दलितानंद खडसे, अमोल वानखेडे, किसन पुंडे, सुदाम देवडे, किसन कदम, संजय चव्हाण यांनी भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दिनांक 22 फेब्रुवारी शनिवारला भाजपा प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे व संजय भाऊ कुट्टे, आमदार किसनराव वानखेडे, माधवराव सुपारे, भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपामध्ये जाहीर प्रवेश घेतला आहे. महागाव तालुक्याच्या विकासासाठी, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी हा पक्षप्रवेश कामी लागणार आहे. नरवाडे यांच्या पक्षप्रवेशाने तालुक्याचे राजकीय समीकरण बदलले जाऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यांचा फायदा भाजपला नक्कीच होणार असल्याचे मत राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर SK Shabbir, Mahagaon.